नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आज झाला एकाच वेळी दहा पक्षातील विविध नेत्यांचा जाहीर प्रवेश. एका वेळी होणारा हा सर्वात मोठा पहिला पक्षप्रवेश. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबई आणि महाराष्ट्राच्या भागातून मिळतोय प्रतिसाद. कोणकोणते नेते दाखल झाले शिवसेनेमध्ये, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. मित्रांनो, सध्या बीडमधील काँग्रेस, भाजप, रिपब्लिकन सेना, वंचित बहुजन आघाडी इत्यादी पदाधिकाऱ्यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह आज शिवसेनेत प्रवेश केला. बीडच्या निर्भीड शिवसैनिकांनो, तुम्ही निर्भीडपणे शिवसेनेत आलात, तुमचे स्वागत आहे, असं उद्धव ठाकरेंनी यावेळी सांगितलं. त्यानंतर मुंबई, अंबरनाथ, ठाणे, पालघर, घाटकोपर या भागातील देखील अनेक नेत्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये उल्हासनगरचे नेते राजेश वानखेडे यांनीही देखील प्रवेश केला. वानखेडे हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आहेत. त्यांनी पुन्हा आपल्या घरी आलो याबद्दल आनंद व्यक्त केला. अंबरनाथ विधानसभेचे आमदार बालाजी किनीकर यांच्या विरोधात ते उभे राह उभे राहणार आहेत. त्यानंतर घाटकोपर येथील मनसेचे विभागाध्यक्ष निलेश जंगाव, महिला विभागाध्यक्ष मेघा सावंत यांनी आपल्या हजारो समर्थकांसह शिवसेनेत आज प्रवेश केला. त्यामुळे सध्या बीड जिल्हा, मुंबई या सगळ्या भागातून आलेल्या सम तमाम शिवसैनिकांचं उद्धव ठाकरेंनी स्वागत केले. त्याचप्रकारे पालघर, ठाणे, भिवंडी या भागातून देखील अनेक शिवसैनिक आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सामील झाले. मित्रांनो, ही पूर्ण दहा पक्षातील रांग बघता उद्धव ठाकरे सध्या मुंबईत शिंदे गट, अजित पवार आणि भाजपच्या उरात धडकी भरवणार हे मात्र निश्चित झाले. कारण की ही इन्कमिंग पाहता आगामी लोकसभा ठाकरेंच्या बाजूने झुकते काय असा निकाल सध्या अगोदरपासूनच यायला लागला आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.